सुरुवातीला एक किस्सा सांगतो, साधारण 2020 मधला आहे. पुण्याच्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या स्टेडियमवर पंजाब विरुद्ध महाराष्ट्र अशी अंडर-23ची मॅच सुरू होती. महाराष्ट्राची पोरं जोर लावून बॉलिंग करत होती, पण पंजाबचा एक बॅटर समोरच्या बाजूनं खतरनाक मारत होता. त्याच्या पायावर टाकलेले बॉल फार कष्ट न घेता ग्राउंडच्या बाहेर जात होते. तो दातोट खाऊन बॅटिंग करत नव्हता, तर सहज शॉट घुमवत होता. अंडर-23ची मॅच असल्यानं फार गर्दी नव्हती, पण त्यातच असलेला एक दर्दी त्या बॅटरकडे बघून म्हणाला, सेम yuvraj Singh. आता ताजी बातमी सांगतो. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर इंग्लंड विरुद्ध भारत T20 match झाली. भारताची पहिली बॅटिंग होती. एक लेफ्टी बॅटर ओपनिंगला आला आणि खतरनाक मारत होता. तो दातोट खाऊन बॅटिंग करत नव्हता, तर सहज शॉट घुमवत होता. भारताची मॅच असल्यानं फार गर्दी होती आणि गर्दीतला प्रत्येक दर्दी त्या बॅटरकडे बघून म्हणत होता, सेम yuvraj Singh. ही स्टोरी त्याच बॅटरची, अभिषेक शर्माची, आणि ही स्टोरी त्याच्या गुरुची, युवराज सिंगची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. Abhishek Sharma या नावाची सध्या चर्चा होण्याचं कारण म्हणजे वानखेडेवर झालेली T20 match. या मॅचमध्ये अभिषेकनं 135 रन्स मारले. T20 मॅचमध्ये 135 रन्स, तेही फक्त 54 बॉलमध्ये. म्हणजे हा गडी इंग्लंडच्या बॉलिंग लाईनअप समोर 9 ओव्हर्स उभा होता. इंग्लंडची बॉलिंग साधी होती का? तर ते पण नाही. जोफ्रा आर्चर, मार्क वूड असे सतत 150 प्लस न टाकणारे बॉलर्स इंग्लंडकडे होते. आदिल रशीद सारखा टप्पा पकडून टाकणारा स्पिनर होता. पण अभिषेकला यातल्या कशाचीच भीती वाटली नाही. तो कधी फक्त एक पाय बाहेर ठेवून तर कधी फक्त मनगटाच्या जोरावर बॉल घुमवत होता. ना स्पीडचा लोड यायचा आणि ना टर्नचा. अभिषेक शर्मानं या 135 रन्सच्या इनिंगमध्ये 13 सिक्स मारले आणि 7 फोर. आजवर एका T20 international इनिंगमध्ये सगळ्यात जास्त 10 सिक्स मारायचा भारतीय रेकॉर्ड होता रोहित शर्माच्या नावावर. अभिषेकनं हा रेकॉर्ड मोडला. त्यानं 17 बॉलमध्ये 50 केली आणि 37 बॉलमध्ये सेंचुरी. आता T20 इंटरनॅशनल्समध्ये भारताकडून सगळ्यात फास्टेस्ट सेंचुरी मारली आहे रोहित शर्मानं. T20 मध्ये भारताकडून सगळ्यात फास्टेस्ट हाफ सेंचुरी मारली आहे युवराज सिंगनं. दोन्हीकडे 2 नंबरला एकच नाव आहे, अभिषेक शर्मा. या मॅचमुळं अभिषेक शर्माची चर्चा होत असली तरी त्याचं नाव गाजण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. या आधी सुद्धा त्यानं IPL मध्ये, T20 इंटरनॅशनल्समध्ये आपली चमक दाखवली. ओपनिंगला यायचं, पहिल्या बॉलपासून खेळायचं आणि कसलीही भीती न बाळगता रन्स करत राहायचे. हा पॅटर्न अभिषेक वापरतो. त्याच्या फिअरलेस बॅटिंगमुळं तो कधीही आउट होऊ शकतो, विकेट पडू शकते ही शक्यता कायम असते. पण यामुळं अभिषेक थांबत नाही. तो आपला नैसर्गिक खेळ खेळत राहतो. एखाद दुसरा अपयश येतही, पण त्यानंतर पुन्हा दणका ठरलेलाच आहे. अभिषेकचं नाव सगळ्या भारतात गाजलं ते 2018 मध्ये. त्या वर्षी भारताच्या अंडर-19 टीमनं वर्ल्ड कप जिंकला. पृथ्वी शॉ, शुभमन गिल, रियान पराग आणि अभिषेक शर्मा असे कित्येक स्टार्स त्यातून पुढे आले. डोमेस्टिक क्रिकेटमध्ये चमकले, अंडर-19ला चमकले. पण हेच स्टारडम इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सगळ्यांनाच टिकवून ठेवता आलं असं नाही. पण त्यातले 2 प्लेयर्स इंटरनॅशनल लेवलला सातत्यानं चमकले, एक शुभमन गिल आणि दुसरा अभिषेक शर्मा.
या दोघांमध्ये कॉमन असलेली गोष्ट म्हणजे त्यांचा मेंटॉर yuvraj Singh. जेव्हा युवराजचा डोमेस्टिक क्रिकेटमधला डाऊनफॉल सुरू होता त्याचवेळी अभिषेक शर्माची डोमेस्टिक क्रिकेटमध्ये एंट्री झाली. म्हणजे युवराजच्या करिअरचा शेवट आणि अभिषेकच्या करिअरची सुरुवात एकत्रच, रांझाना टाईप सीन. या दोघांनी पंजाबसाठी खेळताना एका दुसरी मॅच सुद्धा गाजवली, पण खरी जोडी जमली ती लॉकडाऊनच्या वेळी, साधारण 4 वर्ष आधी. लॉकडाऊन लागलं तेव्हा पंजाबमधल्या प्लेयर्सच्या प्रॅक्टिसचा प्रश्न पुढे आला. IPL काही महिन्यांवर होती, त्यामुळं प्रॅक्टिस गरजेची होती. तेव्हा धावून आला yuvraj Singh. Abhishek Sharma, Prabhsimran Singh, Anmolpreet Singh आणि शुभमन गिल या सगळ्यांना युवराजनं स्वतःच्या घरी राहायला बोलवलं, त्यांची प्रॅक्टिस घेतली, मॅच सिच्युएशनच्या दृष्टीनं टार्गेट्स दिले. जेव्हा हे प्लेअर कमी पडू लागले तेव्हा स्वतः हातात बॅट घेतली आणि जे सांगतोय ते करूनही दाखवलं. पण yuvraj Singh तात्पुरती प्रॅक्टिस देऊन थांबला नाही. अंडर-19 वर्ल्ड कप, त्यानंतर मोठ्या रकमेचा IPL contract आणि ग्लॅमर या सगळ्यामुळं लहान वयातच हातात प्रचंड पैसा येतो, यश मिळालेलं असतं. मग हेच यश आणि पैसा अनेकदा डोक्यात जातो आणि करिअरचा ग्राफ उंचावला पाहिजे तो खालावतो. पण गिल असेल किंवा अभिषेक, युवराजनं या दोघांची काळजी घेतली. अभिषेकची ताकद ही फिअरलेस बॅटिंगमध्ये आहे हे ओळखून त्यानं त्याला प्रोत्साहन दिलं. अभिषेकचा फ्लिक असेल किंवा इनसाइड आउटचा शॉट, त्याच्यात युवराजची झलक दिसते, ती उगाच नाही. अभिषेकच्या आयुष्यातले पहिले कोच म्हणजे त्याचे वडील, जे माजी क्रिकेटर सुद्धा होते. पण त्यानंतर अभिषेकला मेंटॉर मिळाला तो युवराजच्या रूपात. युवराजनं त्याच्याकडून टायमिंगवर काम करून घेतलं, स्ट्रेंथ कशी कमी पडणार नाही यावर भर दिला. अभिषेकच्या बॅटिंगमध्ये स्पीडची भीती आधीपासूनच नव्हती, पण युवराजमुळं कशाचीच भीती राहिली नाही. युवराजनं अभिषेकला घडवताना आणखी एक भारी गोष्ट केली, ती म्हणजे तो अभिषेकचं फक्त कौतुक करत राहिला नाही. जेव्हा अभिषेककडून चुका झाल्या तेव्हा मेंदूचा वापर केला नाही तर अशा चुका होतात असं खडसावायला सुद्धा युवराजनं मागं पुढं पाहिलं नाही. त्याच्याकडून सिक्स मारायची प्रॅक्टिस करून घेणारा युवराज त्याला अनेकदा सिंगल बी लेलो महाराज असं सुनावत राहतो. त्याचा आक्रमकपणा बेजबाबदार होणार नाही याकडे युवराजचं अगदी बारीकपणे लक्ष असतं. ज्याचे रिझल्ट्स कुठे दिसत असतील तर ते दिसतात मैदानावर. अभिषेक शर्माच्या नावाची चर्चा सध्या दुसरा yuvraj Singh म्हणून होतीये, पण ती फक्त तो युवी सारखी बॅटिंग करतो, त्याच्यासारखे फ्लिक मारतो म्हणून नाही. Abhishek Sharma part time leg spin टाकतो. अभिषेक शर्मा खुंखार फिल्डर आहे. एक yuvraj Singh होता की जो पॉइंटला थांबला की पॉइंटच्या जवळून बॉल मारायची डेअरिंग व्हायची नाही. तो बॉलिंगला आला की क्रीजवरची जोडी हमखास फोडून द्यायचा. हेच काम आता अभिषेक शर्मा करताना दिसतोय, तेही वयाच्या 24व्या वर्षी. मुळात टीम इंडियाचं अनेक मोठ्या टुर्नामेंट्समध्ये हरायचं कारण चांगला पार्ट टाइम बॉलर नसणं हे सुद्धा होतं. आता हीच कमी अभिषेक शर्मा भरून काढू शकतो. भारताला चांगला फिल्डर, पार्ट टाइम बॉलर आणि खतरनाक ओपनर अभिषेकच्या रूपात मिळालाय आणि अजून तरी T20 internationals या एकाच फॉर्मॅट पुरता. मुळात युवराज सिंगनं कॅन्सर झाल्यावरही कमबॅक केलं होतं, पण त्यानंतर त्याचा परफॉर्मन्स खालावला, त्याला संधी मिळाल्या नाहीत आणि yuvraj Singh इंडियन क्रिकेटच्या पिक्चरमधूनच बाहेर पडला. त्यानंतर युवराज सोबत राजकारण झालं म्हणून तो बाहेर पडला ही चर्चा एकदा नाही तर अनेकदा झाली.
पण तरीही युवराजनं मनात अडी ठेवली नाही. आजकाल कित्येक क्रिकेटर्स आपापली प्रॅक्टिस करतात, कित्येक माजी क्रिकेटर्सच्या नावानं मोठे कोचिंग सेंटर्स आहेत, पण यातल्या फार कमी जणांच्या प्रॅक्टिस वेळी आपल्याला डोमेस्टिक लेवलला खेळणारे नवखे प्लेयर्स दिसतात. yuvraj Singh या कमी जणांमधलं सगळ्यात पहिलं नाव. शुभमन गिलच्या बॅटच्या स्पॉन्सरशिप पासून तू माझ्यापेक्षा भारी बॉलिंग करतोस असा विश्वास अभिषेक शर्माला देण्यापर्यंत भारतीय क्रिकेटची फ्युचर जनरेशन घडवायचं क्रेडिट युवराज सिंगला जातं. म्हणूनच म्हणलं, फक्त 2007 आणि 2011चा वर्ल्ड कपच नाही, युवराज सिंगनं भारताला अभिषेक शर्माही दिलाय. युवराजच्या करिअरबद्दल, त्याच्या प्लेयर्स घडवण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.